Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
पाचव्या थरावरून पडला, मात्र गंभीर दुखापत टळली. ध्रुव आता सुरक्षित. पारितोषिकाची लाखभर रक्कम उपचारासाठी देण्याचा मंडळाचा निर्णय. कर्जत शहरातील पाटील आली येथे दहीहंडी उत्सवात सहभागी झालेल्या ध्रुव मनोज गुप्ता, वय वर्ष 15, या गोविंदाला पाचव्या थरावरून पडल्याने दुखापत झाली. सुदैवाने त्याला गंभीर इजा झाली नसून तो आता सुरक्षित आहे. दुपारी 12:30 वाजता पाटील आली मित्रमंडळ या गोविंदा पथक सालाबादप्रमाणे कर्जत शहरातील विविध दहीहंडी फोडण्यासाठी निघाले. सुरुवातीलाच पाटील आली परिसरात कदम वाड्यासमोर दहीहंडी फोडताना ध्रुव हा पाचव्या थरावरून कॉन्क्रीट रस्त्यावर कोसळला. अपघातानंतर त्याला तातडीने कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्राथमिक उपचारानंतर अधिक तपासणीसाठी त्याला पनवेल येथील गांधी रुग्णालयात हलवण्यात आले. सायंकाळी उशिरा करण्यात आलेल्या MRI आणि CT स्कॅनच्या चाचण्यांचे निकाल सामान्य आल्यानंतर ध्रुवच्या कुटुंबियांसह संपूर्ण पथकाने सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेनंतर पाटील आणि मित्र मंडळाने एक मोलाचा निर्णय घेतला आहे. यावर्षी पथकाला दिवसभरात मिळालेली पारितोषिकाची संपूर्ण रक्कम साधारणतः लाख रुपयापर्यंत ध्रुवच्या पुढील उपचारासाठी देण्यात येणार असल्याची माहिती पथकाचे सदस्य प्रशांत चंदन पाटील यांनी दिली. अपघातानंतरही पथकाने दाखवलेली ही भावनिक बांधिलकी आणि ऐक्यामुळे शहरभरात मंडळाचे कौतुक होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.